नमस्कार गीताप्रेमींनो, आजचा प्रश्न फक्त उत्सुकतेचा नाही, हा आपल्या आत्म्याच्या भविष्याचा प्रश्न आहे. आपण कुठून आलो आणि शेवटी कुठे जाणार? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणाला मिळतो मोक्ष आणि कोणाला नाही? हे श्रीकृष्ण स्वतः सांगतात. मृत्यूपलीकडचं रहस्य. मृत्यू हा अंत नाही, तो तर दार आहे. दाराच्या पलीकडे आहे प्रकाश, अंधार, पुनर्जन्म किंवा मोक्ष. मोक्ष म्हणजे काय? जन्ममृत्यूच्या अखंड चक्रातून सुटका. पुन्हा शरीर नाही, पुन्हा दुःख नाही, पुन्हा भीती नाही, फक्त तू आणि परमेश्वर. ही अवस्था आहेत शाश्वत, परिपूर्ण, अनंत. पण सगळ्यांना हा दरवाजा उघडत नाही. का? श्रीकृष्णांचा पहिला नियम, निस्वार्थ भक्ती. ज्याने अहंकार सोडला, ज्याने मीपेक्षा तो कबूल केला, ज्याने देवाला सोडून दुसरं कोणावरही अवलंबून राहिलो नाही, त्याला मोक्ष निश्चित आहे. कृष्ण म्हणतात, मी ज्याचा शेवटचा स्मरणात असतो त्याला मी माझ्यात सामावून घेतो. मग प्रश्न, मरणाच्या क्षणी आपण कोणाला आठवतो? भीतीला, कुटुंबाला, पैशाला की कृष्णाला? उत्तर ठरवेल आपले पुढचे गंतव्य. दुसरा नियम, निष्काम कर्म. कर्म करायचं पण अपेक्षा नको. जिथे फळाची अपेक्षा तिथे बंधन, जिथे अपेक्षा शून्य प्रेम तिथे मुक्ती. जो स्वतःला म्हणतो सगळं तुझं आहे, मी फक्त निमित्त, त्याचा मार्ग सरळ मोक्षाकडे. तिसरा नियम, मन शुद्ध असणं आवश्यक. मन जिथे काम, क्रोध, लोभ, मत्सरात अडकलेलं, तिथे मोक्षाचा विचारही फार दूर. मन जिथे प्रेम, शांती, श्रद्धा, करुणा, तिथे मार्ग कृष्णाकडेच. चौथा नियम, सतत आणि अखंड स्मरण. आठवड्यातून एकदा नाही, संकटातच नाही, प्रत्येक श्वासात कृष्ण असा जप सुरू झाला की मोक्षाच्या दाराचं कुलूप आपोआप उघडतं. पाचवा नियम, मृत्यूसमयी परमस्मरण हे सर्वात कठीण आणि सर्वात निर्णायक आहे. जे म्हणतात शेवटी मरेन तेव्हा नाम घ्यायचं, त्यांचे स्वप्न धुळीस मिळतात. कारण शेवटच्या क्षणी जिथं मन गुंतलेलं असतं तिथे आत्मा जातो. म्हणूनच श्रीकृष्ण सांगतात, आतापासून अखंड माझ्यात रममाण व्हा. हाच मोक्षाचा पासपोर्ट. तर निष्कर्ष काय? मोक्ष कोणाला मिळतो? व्हेरी गुड. ज्याचं प्रेम निस्वार्थ, ज्याचं कर्म निष्काम, ज्याचं मन निर्मळ, ज्याचा शेवटचा श्वास कृष्णात विलीन होतो. चला सत्याशी प्रामाणिक होऊया. आज झोपताना आपण कोणाला आठवणार? उद्या उठल्यावर कोणाचं नाम घ्यायचं? आयुष्य संपल्यावर आपण कोणाच्या मिठीत जाण्याची इच्छा बाळगतो? उत्तर एकच असेल तर मोक्ष तुमच्यासाठीच आहे. भक्तीचा मंत्र: कृष्ण माझा आहे, मी कृष्णाचा आहे. फक्त हे मानून जगा, बाकी सर्व त्याच्या हातात. पुढील भाग सूचना, भाग 58. आत्मा कुठे जातो? पुनर्जन्माचे कृष्ण सत्य. हे चुकवलात तर जीवनाचा नकाशा अपूर्ण राहील. उद्या सकाळी 8 वाजता फक्त Amogh Channel वर. जय श्रीकृष्ण.